नमस्कार, मी गायत्री. ABS news मराठीमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. 20 लाख रुपयाची लाच घेताना EDचा उपसंचालक जेरबंद. नवी दिल्ली. एका व्यावसायिकाकडून तब्बल 20 लाख रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी केंद्रीय अन्वेषण विभागाने ओडिशा अंमलबजावणी संचालनालयाचे उपसंचालक चिंतन रघुवंशी यांना अटक केल्याचे CBI अधिकाऱ्याने सांगितले. दगडखाण व्यावसायिक रतिकांत राऊत यांच्याविरोधात EDने गुन्हा दाखल केला होता. यातून सुटका करण्यासाठी रघुवंशी यांनी व्यापाऱ्यांकडे 5 कोटीची लाच मागितली होती. या व्यापाऱ्यांकडून रघुवंशी लाच घेणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुरुवारी EDने सापळा रचत ही कारवाई केली.